अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा दरारा कायम. जनतेच्या प्रत्येक दुविधांवर बारीक लक्ष ठेवून समाजात कार्यरत असलेले संघटन म्हणून उदयास आलेली ही समिती मुद्दे मांडताना फक्त स्थानिक परिसराला प्राधान्य न देता संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी आकडेवारीनुसार त्या त्या विभागातील मुख्य अधिकारामार्फत जनतेला एका मागोमाग दिलासा देत आहेत. या कारणास्तव सर्वच क्षेत्रातून त्यांच्या कामावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. महावितरण कंपनीकडून होणाऱ्या दुर्लक्षपणाचा राष्ट्रीय सरचिटणीस अमोलभाऊ भागवत व समितीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला पुरेपूर समाचार. यावेळी विद्युत भवन मुख्य अभियंता कार्यालयात मुख्य कार्यकारी अधीक्षक माननीय पडळकर उपस्थित होते. तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस कामगार नेते अमोलभाऊ भागवत, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सारिकाताई नागरे, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रोहिणीताई वाघ, नाशिक पूर्व अध्यक्ष कीर्तिताई उदावंत, नाशिक महिला कार्याध्यक्ष ज्योतिताई भोर, जनसेविका सविताताई आहेर, नाशिक ओबीसी अध्यक्ष कुंदा पवार, नाशिक कलाक्षेत्र अध्यक्ष रेखा निकुंभ आणि उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रमेशजी चेवले, नाशिक सचिव दिनेशदादा झुटे, नाशिक सरचिटणीस पद्माकर भालेराव, दिलीप गायकवाड, नाशिक शहर उपाध्यक्ष अविनाश वाघ, तालुकाध्यक्ष बिस्मिल्ला खान, कार्याध्यक्ष श्याम डावरे, विशाल साळवे, अमित लोखंडे आदी मुख्य कार्यालयात उपस्थित होते. प्रीपेड इलेक्ट्रिक मीटरला जवळपास सर्व ग्राहकांचा तीव्र विरोध आहे. आमच्याकडे आलेल्या माहितीनुसार भगूर येथील महावितरण कार्यालयात शिवजयंती शासनाचे आदेश असूनही साजरी केली नाही. महावितरणकडून पुरविण्यात येणारा वीज प्रवाह संतुलित दाबानं पुरविला जावा. विभाग कारभारावर ग्राहकांची नाराजी. महावितरणाकडून ग्राहकांना चुकीची वीज बिले जाण्याचा प्रकार येथे सर्रास चालू आहे. मुलांच्या परीक्षा देखील आता चालू राहतील, यामुळे विद्युत पुरवठ्याचं नियोजन अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. अशा अनेक तक्रारी घेऊन आम्ही आपल्याकडे जनतेच्या वतीने मांडत आहोत, असं सर्व पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मनीषा मुथा, नाशिक.
वंदे मातरम. आज आपण 2025 सालामध्ये आज वावरत आहोत आणि 2025 साली ज्यावेळेस आपण भारताची इच्छा आहे किंवा भारत देश हा दावा करतो आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये, आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यावेळेस देश ज्यावेळेस दावा करतो तर त्यावेळेस मूलभूत गरजांपैकी एक आपण जी मानली जाते ते वीज. कारण की जोपर्यंत घराघरामध्ये विजेचा पुरवठा होत नाही, घराघरामध्ये सुरळीत वीज जात नाही, विजेचे दर माफक होत नाही, आलेला विजेचा उपयोग घरामध्ये चांगल्या पद्धतीने होऊ शकतो, त्यावेळेस आपण त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करूया. परंतु आजकाल जी अवस्था आम्ही पाहिली, आत्ताच आम्ही इथले जे चीफ इंजिनियर आहेत, मुख्य अभियंता, यांच्याकडे नाशिक आणि नगर जिल्ह्याचे दोन जिल्ह्याचा कारभार यांच्याकडे असतो, तर दोन्ही भागातून आलेल्या तक्रारी, आता आमच्याकडे ज्या तक्रारी आलेल्या आहेत तर प्रामुख्याने सर्व जनतेचा जवळपास जर आपण यांचे जे ग्राहक आहेत, वीज ग्राहक, यांची संख्या जर मोजली तर जवळजवळ 80% जे ग्राहक आहेत, वीज ग्राहक, यांचा हे जे आत्ता जे प्रीपेड बिल येतं आहे, जे महावितरणाने जे लागू केलेलं आहे आता, तर ह्या प्रीपेड बिलाला त्यांचा विरोध आहे. 80% जनतेचा, 80% ग्राहकांचा प्रीपेड बिलाला विरोध आहे. कारण की काय होतं आहे का प्रीपेड बिल लागल्यानंतर ज्या काही त्यांच्या तरतुदी आहेत पुढच्या आणि ज्या ग्राहकांच्या समस्या आहेत, आता प्रीपेड बिल आल्यानंतर जे बिल लागलेलं आहे ग्राउंडवर ते त्यांना भरणंच आहे, त्याच्यानंतर त्यांची लाईट चालू होणार आहे. तर प्रीपेड बाबतीत, बिलाच्या बाबतीत, मीटरच्या बाबतीत महावितरणाने पुन्हा एकदा विचार करावा असं मी सांगतो. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे, आवर्जून आमचं येण्याचा इथं जो विषय आहे, आता याच्यापुढे मुलांच्या परीक्षा चालू होत आहेत. मुलांच्या परीक्षा म्हणजे आता 10वी 12वी आता आहेत या अंडर प्रोग्रेस, आणि त्याच्यानंतर एक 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 करून पहिली ते 10वी, नंतर कॉलेजेसच्या मुलांचे पेपर्स आहेत, आता त्यांच्या पेपर्स चालू होतील किंवा त्यांच्या आहेत परीक्षा. तर ह्या परीक्षेमध्ये सर्वच आपण जर स्तर बघितला, याच्यामध्ये आजही जर आकडेवारी काढली आपण तर 25 ते 30% जे विद्यार्थी आहेत हे जवळजवळ दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातून येतात. आणि अशा ठिकाणी जर विजेचा पुरवठा अभ्यासाच्या वेळेस खंडित झाला तर त्या 25 ते 30% विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यामध्ये येऊ शकतं. आणि वीज ग्राहकांच्या ज्या तक्रारी आहेत, वीज ग्राहकांच्या तक्रारी ज्यावेळेस मांडल्या गेलेल्या आहेत तर काय होतंय, वीज ग्राहकांच्या तक्रारी महावितरण सिरियसली घेत नाही आहे, सिरियस पद्धतीने त्याच्यावर तोडगा काढला जात नाही किंवा ते सोडवला जात नाही. आता हे जे अधिकारी आहेत महावितरणाचे, हे सांगतायत का आमचं प्रशासन किंवा आमचे जे जे आहेत ऑफिसर्स ते चांगल्या पद्धतीने काम करतायत, परंतु ग्राउंडवर ही पद्धत नाही आहे. या मी आता मुख्य अभियंत्याशी बोललेलो आहे. आणि सर्वात गंभीर बाब, अतिशय गंभीर मुद्दा आहे, कारण की हा मुद्दा ज्यावेळेस मी त्या मुख्य अभियंत्यांना सांगितला, त्यांना म्हणलं आपला भारत देश, महाराष्ट्र खास करून ज्यांच्या विचारावर आज सुद्धा चालतो आणि अनेक तरुणांचे आणि महाराष्ट्रातील अनेक युवकांचे आदर्श आणि प्रेरणास्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज जयंती महावितरणाच्या कार्यालयामध्ये त्यांनी साजरी केलेली नाही. जर हा मुद्दा आम्ही पुढच्या लेवलला नेला तर याचे उपाय, याचे काय होतील परिणाम ते त्यांना कळायला पाहिजे. आणि एवढा हलगर्जीपणा नको आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपण त्यांना महाराष्ट्राचे दोन रत्न म्हणतो. आजही बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेवर भारत देश चालतो पूर्ण. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवचरित्रामध्ये जे काही त्यांनी सांगितलेलं आहे, माणसाने जगलं कसं पाहिजे, माणसाने प्रगती कशी केली पाहिजे, माणसाला प्रेरित असलं पाहिजे, असं आपलं जीवन एक वास्तवामध्ये त्यांनी उभं केलेलं होतं. तर ही सर्वात गंभीर बाब आहे. तर महावितरणाला मी इशारा देतो, आमच्या ज्या आता तक्रारी आम्ही मांडल्यात, तर या तक्रारीसाठी आज तारीख समजा 24 तारीख आहे, आपण त्याला 25 आपण त्याला पुढच्या येणाऱ्या 15 दिवसांपर्यंत त्याची वाट बघूया. आता तिथून आम्हाला आश्वासन असं भेटलं आहे मुख्य अभियंत्यांकडून तर लवकरात लवकर आम्ही या तक्रारी सोडवण्याचा प्रयत्न करूया आणि ग्राउंड लेवलवर जास्त करून ते आता याच्यापुढे लक्ष देणार आहेत. तर लवकरात लवकर महावितरणाने या तक्रारी सोडवाव्यात आणि ग्राहकांना किंवा